Namaste family, welcome back to our Hirkani shop and so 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 sorry, खूप दिवस झाले, जवळपास दोन महिने झाले माझा यूट्यूबवर एक पण ब्लॉग नाही आहे. आणि अ, तुम्हाला पण माहिती आहे, आपल्या हिरकणीचं हिरकणी शॉप ओपन झाल्यापासून थोडंसं बिझी शेड्यूल झाल्यामुळे थोडीशी अरेंजमेंट लवकर होईना माझ्याच्यानी, पण अ, लवकरच तुमची हिरकणी अरेंजमेंट सगळं प्रॉपर करणार आहे आणि तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी अवेलेबल करणार आहे. तर आफ्टर लॉंग टाईम नंतर यूट्यूबला हा माझा ब्लॉग आणि ते पण नवीन वर्षातला पहिला सण संक्रांतीसाठी हा माझा ब्लॉग आहे. तर बघू शकता, आज मी संक्रांतीचा मस्त असा लुक केलेला आहे. लुक म्हणजे आता सध्या मी साडी ड्रेप केलेली आहे आणि अजून लुक करायचा आहे. आणि मी आलेली आहे दीदीकडे आणि दीदी करणार आहे माझा ह्या वेळेचा मेकअप. बघू शकता, ब्लॅक ब्लॅक दोघी पण. आणि आम्ही आता इंस्टाग्रामवर इंस्टाग्रामवर सुद्धा मी टाकणार आहे ह्यावेळेचे रील्स. आणि आता आम्ही चाललेलो आहे, कारण की उशीर खूप झालेला आहे मेकअपला. तुम्हाला पण माहिती आहे, मेकअप म्हटलं किती उशीर लागतो. आणि अ, ह्या मेकअपचा कोलॅबरेशन मी दीदीसोबत कर करणार आहे, तर नक्की तिच्या प्रोफाईलला फॉलो करायला विसरू नका. आणि बघू शकतात, म्हणजे बघा, लवकरच बघा की ती कसा मेकअप करणार आहे. मी आता घेतले चुडी, जी की माझ्या साडीवर आता मॅच पण होत आहे. तर अ, चाललो आहे आम्ही पहिले घरी, तिकडे मेकअप करायला आणि त्यानंतर मग फोटोशूट वगैरे होणार आहे. रील्स तर लवकरच पडणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागेल की मी संक्रांतीचा पहिला लुक कसा केलेला आहे. तर आम्ही चाललो आहे मिनल दिदींच्या घरी, तिकडे मेकअप करणार आहे. आणि आता आम्ही ऑन the way, म्हणजे जवळचंच लोकेशन आहे, त्यामुळे पाय पाय चाललेलो आहे. आणि एक्साइट आहे खूप मेकअप करण्यासाठी. तसं तर I know that कोणत्याही फॅमिलीला माझा मेकअपमध्ये आवडत नाही, पण होईल तेवढा मस्त असा मेकअप मी दीदीकडून करून घेणार आहे. आणि तुम्ही तर आत्तापर्यंत तिचे रील्स तर पाहिलेलेच आहेत की किती सुंदर मेकअप करते. नेहमी मी स्टेटसला पण ठेवते. हेअरस्टाईल तर किती छान छान करते. आणि आज एक्साइट आहे तिच्याकडून माझा मेकअप आणि हेअरस्टाईल करून घेण्यासाठी. तर अं, चला बघूयात, जाऊयात मिनल दीदीकडे. तर फॅमिली, मी आली आहे मिनल दीदीच्या घरी आणि बघू शकतो इथे असा मस्त असा मेकअपचा सेट केलेला आहे.
मला व्हिडिओ टाका.
आणि बसली मी मेकअप करायला. टोनर लावलेला आहे दीदीने आता. आणि मेकअप आर्टिस्ट या ठिकाणी नूतन साळवे मेकओव्हर, सगळ्यांनी फॉलो करायचं आहे. आणि आता सुरुवात झालेली आहे, बघू शकता. मी जशी एक्साइट आहे तसे तुम्ही आहात का? मस्त असा लुक दीदी करणार आहे. मी तर खूप एक्साइट आहे. साडी कशी दिसते सगळ्यांनी कमेंट्स करा. ॲक्च्युली मी इतकी घाई घाईत आले ना की आपली हिरकणी शॉप बंद होतं, म्हणून मग मी पटकन दीदीकडलीच साडी घेतली. तर फायनली फॅमिली, माझा मेकअप आता झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा नॅचरल मेकअप केलेला आहे आणि लिपस्टिकचा शेड वाव, खूप आवडला आहे मला. आणि बघू शकता, दीदी मेकअप करून थकून गेलेली आहे, बट I love, खूप छान, खूप सुंदर असे हायलाईट्स वगैरे दिलेत.
वाव, हेअरस्टाईल केल्यानंतर तर अजून छान वाटणार आहे आणि ऑफकोर्स जर त्यावर ज्वेलरी आली तिळाची तर अजून छान वाटणार आहे. तर तुम्ही कमेंट्समध्ये कर कमेंट्स करून सांगा लवकर की कसा वाटला हा मेकअप. आणि आता दीदी हेअरस्टाईलसाठी रेडी आहे, हेअरस्टाईल करत आहे. ह्यावेळेची काहीतरी युनिक हेअरस्टाईल करणार आहे, कारण की दरवेळेस काहीतरी सेमच करत असते. आणि स्पेशल हेअरस्टायलिस्ट आपल्यासमोर आहे. तर फॅमिली बघू शकता आता माझा अवतार. आणि मी मेकअप करता करता अचानक मला क्लायंटचा कॉल आला, त्यामुळे मला जावं लागलं पुन्हा शॉपवर, कारण की क्लायंट खूप लांबून आलते आणि फर्स्ट प्रायोरिटी माझी क्लायंटच आहे. त्यासाठी मी मेकअप करता करता बघू शकता शॉपवर गेलते. आता शॉपवर क्लायंट गेले, फॅमिलीला भेटले आणि पुन्हा आले आता दीदीकडे. आणि निम्मा पार्लरचा मेकअप तसाच राहिलेला आहे, अजून हेअरस्टाईल राहिलेली आहे. बट मी आता दीदीला कॉल करून सांगणार आहे की मी नाही आले म्हणून आणि मला नाही येता येणार. तर बघूयात आपण दीदीचं काय रिॲक्ट येते. तिला फोन करते मी. तर बघा फॅमिली, दीदी काय बोलणार आहे आणि मी तिला फोन करते आता आपल्या शॉपच्या नंबरवरून. तर त्यासाठी थोडंसं गेट उघडून आतमध्ये जाऊयात आपण आणि then त्यानंतर कॉल करूया. ओके, तर आता मी दीदीला कॉल करते. तिचा मला फोन येत होता त्यावेळेस मी शॉपवर होते. आणि तर बघूयात आपण कॉल केल्यानंतर तिचे काय एक्सप्रेशन येते. तिचा मिस कॉल बघू शकता वरती. आणि आता मी तिला कॉल लावते.
आली का?
हॅलो, अगं दीदी मी शॉपवर आहे, मला यायला नाही जमणार, लय कस्टमर आहे शॉपवर.
आली का? मग
मला एक दीड दोन तास लगेच तरी लागन, लय कस्टमर आलेत, काही सुधारणा. बघन झालं तर करते मी तुला कॉल मग. हा
मग आता कसे फोटो काढायचे, कसं आहे ते?
बघते ना, कॉल करते तुला मी तसं फ्री झाले का कॉल करते.
कोण नाही का शॉप? पप्पा ते कुठे?
नाही ना, गेले ते, गेले निघून, सोडलं मला आणि गेले निघून. नाही ना, गेले ते, पण आता मला नाही जमणार आहे. मी झालं तर करते तुला कॉल. आता कसं आहे, क्लायंट इम्पॉर्टंट आहे ना.
तू कुठे शॉपवर आहे काय?
शॉपवर आहे, बाहेर गाळ्याजवळ उभं थांबले आणि गाळ्याजवळ थांबले, गेले निघून.
पप्पा कुठे? थांब, मला फोन करून.
बरं बरं. तर फॅमिली बघू शकता मी तिला नाही बोललेले आणि तिचा काय एक्सप्रेशन आले ते पण तुम्ही आता ऐकले. तर आता बघूयात आपण वरती गेल्यानंतर तिचं काय एक्सप्रेशन आहे. त्यासाठी मी पटकन पटकन वरती जाते, नाहीतर ती पप्पांना फोन करेल आणि पप्पा म्हणते ना आत्ता तर सोडलं होतं, कसं काय नाही लवकर आले. तर चला आता काय होतं बघूयात आपण.
तर फॅमिली बघू शकता.
हा, इथं मॉडेल पोहोचलेली आहे आणि माझ्यासोबत काय केलेलं आहे आता तुम्ही?
तर फॅमिली तुम्ही बघू शकता दीदीचं एक्सप्रेशन. दोन मिनिटात तिने लगेच कॉल लावला पप्पांना आणि तिला वाटलं मी गेले निघून कुठेतरी.
हा, म्हणजे यांचे ब्लॉग बनवायच्या नादामध्ये इकडे हार्ट अटॅक यायची वेळ झाली माणसाला.
तर कसं वाटलं दीदीचं एक्सप्रेशन?
चुप बस.
तिने पप्पांना फोन लावला की आता मी नाही आले म्हणून. तर बघू शकता तुम्ही मागे, आणि ती माझी वाट बघत होती. हा, दमले हो येऊन वरती. तर कसं वाटलं दीदीचं एक्सप्रेशन? तिने लगेच पप्पांना फोन केला आणि पप्पांना वाटलं कुठं गेली, काय चाललंय हिचं. दीदी बोलते काय चाललंय. तर बघा कंटिन्यू ब्लॉग करा. आणि आता पुढचा मी मेकअप करते, बघू शकता खूप मिसी हेअर झालेत आणि थोडासा मेकअप पण झालाय, तर थोडा टचअप देऊयात. कंटिन्यू करा. हेअरस्टाईल कशी वाटते ते पुढून आणि थोडीशी अजून मिस असं काय कर थोडंसं.
हॅलो हॅलो, हा झालाय म्हटलं मेकअप वगैरे.
हम्म. ते छान फुलं येतात
तुला लागतील का पंधरा वीस मिनटं? बरं चालेल, ठीक आहे, करते मग मी त्यालाच फोन.
लावायचे आणि
काय काय?
मस्त ना हेअरवर खूप छान दिसतात दीदीकडे मी घेऊन जात असतात आता.
हो हो, चालेल, ठीक आहे, चला.
तर या ठिकाणी बघू शकता इकडे खूप मेकअप आर्टिस्ट आपल्याकडे आलेले आहेत. इकडे मागे अर्चना ब्युटी पार्लर, इकडे मागे मिनल ब्युटी पार्लर. हे बघा खूप बिझी सेटल आहे सगळीकडे. आणि इकडे आपल्या मॉडेल ताई, संक्रांतीचं लुक पण झालेला आहे बघू शकता.
बाबांच्या ह्याच्यावरती,
आणि काही इकडे चालू आहे.
गोलू दादाच्या ह्याच्यावर.
आणि माझा झालाय झालाय मधून मागच्या वेळेस गणपतीचा दीदीने मेकअप केलता माझा. आणि एक मागे एक आपले मेकअप आर्टिस्ट आहेत, ते आता फुल बिझी आहेत, त्यांच्याकडून पण एक मेकअप मला करून घ्यायचा आहे. दीदी जरा दाखव बघ स्क्रीन मध्ये तुझं तोंड. ए दीदी
हाय.
एवढ्या लांबून होईल का, कसं कळणार आहे फॉलोअर्सला माझ्या? बघू शकता आता आपल्या ह्या अर्चना मेकअप आर्टिस्ट आहेत, प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहेत, त्यांनी पण त्यांच्यासमोर बघू शकता आणि माझा मेकअप बघू शकता. तर आता आपला सगळे म्हणजे सध्या बिझी आहेत.
झालं तुझं सगळं व्यवस्थित?
मागे संक्रांतीच्या फोटोशूटसाठी त्यांचं झालेलं आहे.
तुमच्या काही वस्तू आहेत का? नंतर ऐक ना, नंतर आपल्याला इथेच यायचंय, त्यामुळे नंतर आहे ना सगळं आपापल्या वस्तू व्यवस्थित ठेव.
आणि आज मी मस्त हेअरस्टाईल केलेली आहे. पटकन कमेंट्स करायची हेअरस्टाईल कशी वाटते.
हा.
सगळं दीदीचं हे जाते श्रेय. <laughs>
मग येऊन गेले ते. तेव्हा थोडीशी मी पाशी आलती का तिथेच येऊन गेलं रिक्षा.
मला तिच्याकडून एक तरी दिवस हेअरस्टाईल करून घ्यायची होती, पण लिटरली म्हणजे शॉपवर ना संक्रांतीमुळे गर्दी. आणि आता आहे का तुमच्यासमोर एक कॉल ठेवलाय, कंटिन्यू फोन वगैरे चालू आहेत, शेड्यूल सगळं म्हणजे समजतच नाही आहे कसं मॅनेज करायचं कसं नाही, पण खूपच लवकर सगळं मॅनेजमेंट होणार आहे.
जिप्सी आणलाय का?
अजून जेवण पण नाही, चार वाजले.
नाही. हा.
बघू शकता.
अं, मला विजिबल हे पाहिजे.
हे त्यांचं काहीतरी मेकअपचं असते विजिबल नावाचा प्रकार, आपल्याला काही माहिती नाही.
काय हवंय मला सांग.
आणि इकडे तिळाचं काय झालंय, नाही होते का मॅनेज?
एकदम छोट होतंय ना मॅनेज. माझी मॉडेल बघ किती छान तयार झाली.
ते काय मस्त दिसतात तिथे. कमेंट्स करा कसा वाटला ब्लॅक साडीवरचा मेकअप तुम्हाला. मिनल ताईंनी केलेला आहे आणि हा माझा मेकअप नूतन दीदीने केलेला आहे.
तुझं झालंय का सगळं? पण आपलं काहीच नाही राहिलं ना.
फुल नॅचरल मेकअप, मस्त, I love it.
हा धर हे. तू त्याला का केला होती वाईट
हा, मला अजून हवे ते
दीदी हे
वाईट वाली ना.
नाही ते नाही इकडं.
हा
एक मिनिट करते मी.
wow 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 I love wow, मस्त.
कोण ती hairstyle perfect आहे ते. असं लो हे छान दिसते.
कोणलं?
दीदी हे थोडंसं झालं का,
त्याचं काय झालं?
दोन.
थोडंसं हे ना
थांब ग, मी बघत होते ते.
बघा. तर आता हे अरेंजमेंट चाललेली आहे, बघू शकता. दोन डोके एका ठिकाणी. <laughs> खूप मोठं श्रेय आहे.
नको तसं लावू, नको लावू. त्यात मनी घे एखादा.
आहे का आपल्याकडे? द्या ना.
मनी बघूयात ना, थांब ना, काहीतरी काहीतरी. अरे
कसलं ना बसून फक्त बसायचं आणि मेकअप सगळं सगळं अरेंजमेंट होती. आता दीदी बँगल तयार करते आणि हे एका हातात घडी आणि एका हातामध्ये बँगल छान वाटत माझ्या मते. ओके नाही?
बाजूला.
तुझं तुझं झालं तुझं झालंय का? तुझा आला का तो? आपण लगेच तयारी करू. तू काय घेतलेस अर्चना?
तर आता फोटोशूट करायचं आहे शॉप.
हा ब्लेंड कर.
मस्त हेअरस्टाईल आहे, छोटीशी अशी मिसी मिसी लाईनिंग छान वाटतं ते.
मस्त झालं बेस तुझं पण बेस्ट छान झालंय. जरा या मॅडम तुमच्या बांगड्या.
Thank you so much, thank you.
चल ना फोटो काढू ना.
तर दीदीने हेअरस्टाईल कशी केली आहे त्यासाठी बॅक कॅमेरा करावा लागणार आहे. तर दीदी दाखवेल तुम्हाला थोड्या वेळात, तोपर्यंत कंटिन्यू. फॅमिली बघू शकता फायनली माझा लुक असा तयार झालेला आहे. आणि आता आम्ही दोघी फ्रेंड्स, ताई नाव विसरले, अश्विनी ताई आहेत.
अश्विनी.
तर आज बघू शकता आमच्या दोघींचा लुक. आणि थोड्याच वेळात ताई पण असे तिळाची ज्वेलरी घालून फोटोशूट करणार आहे. तर आमच्या इकडे फोटोग्राफर बघू शकता, खूप सुंदर असे एडिटिंग करतात ते.
छोटे छोटे
आणि आता आमचा फोटोशूट व्हायचा टाइम आलाय, तर रील्स पण बघा आणि हा ब्लॉग पण कंटिन्यू करा.
हेच आहे ना.
दोन तीन फोटो आणि एक रील्स. फोटोज काढताय ना?
सिंगल सिंगल रील्स काढायचे ना.
हा.
सिंगल एक रील्स काढायचा आहे आणि तीन फोटोज काढायचे. आता तुम्ही बघा फोटोज काढतो आता बघा.
मानिका तुमचा हेअर्स मागे घ्या, डोळ्यावरचे हेअर्स मागे घ्या.
Punam Salve photoshoot.
Family बघू शकता, मस्त असं मी मेकअप केल्यानंतर आता घरी आलेले आहे आणि हेअर सोडले पहिले, कारण की सवय नाही. आणि किती सुंदर असे बघू शकता कर्ली केस दिसत राहिलेत. तर सगळा फोटोशूट वगैरे झाला, रील्स झाला मस्तपैकी आणि दीदीसोबत छान वाटला दिवस स्पेंड करून, कारण की खूप दिवस झाले ते आम्ही दोघींनी टाईम पण स्पेंड नव्हता केला. आणि ऑफकोर्स मिनल दीदी, अर्चना ताई त्यांनी खूप सुंदर असे मॉडेलचे मेकअप केलेले आहेत आणि माझं तर तुम्ही हायलाईट वगैरे बघू शकता, अजून पण किती छान आणि फ्रेश मेकअप दिसतोय. तर तिथून मी आता आले लवकर घरी, पहिला चेंज केला आणि बघू शकता आता स्वयंपाक वगैरे करायचं आहे, जेवण करायचं आहे. पण याआधी आपला ब्लॉग एड करावा लागेल, कारण की पुन्हा स्वयंपाक करायचा म्हटलं ब्लॉग मोठा होईल नाही का. तर मस्त असा माझा हा एक्सपिरियन्स पहिला असेल संक्रांतीचा, माझा पहिला फोटोशूट असणार आहे. आणि ह्या वर्षी मी एक म्हणजे स्वतःच्याच मनाला एक मी डिसाईड केलेला आहे की इथून पुढचा प्रत्येक सणचा मी रील्स हिरकणीवर आणि पूनम या दोन्ही अकाउंटवर टाकणार, स्पेशल माझ्या फॅमिलीसाठी. तर नक्की सगळ्यांनी लाईक करायचं, सगळ्यांनी कमेंट्स करायचे, शेअर पण करायचं आणि असंच प्रेम राहू द्या. आणि प्रत्येक सणाचा प्रत्येक लुकचा माझा ब्लॉग येतच राहणार आहे, तर तो ब्लॉग तुम्हाला बघण्यासाठी, ते रील्स तुम्हाला बघण्यासाठी माझ्या पूनम साळवे या इंस्टाग्राम अकाउंटला आणि पूनम साळवे झिरो नऊ या यूट्यूब चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. त्याच्यामुळे लवकर सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करून ठेवायचं आहे, जेणेकरून नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला आलेला कळला पाहिजे. असंच प्रेम राहू द्या, असंच सपोर्ट राहू द्या. आता मिळूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर मी इथे ब्लॉग संपवते आणि माझा पुढचा कार्यक्रम ऑन चालू ठेवते.